Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शहरातील बसस्थानक ते मामा चौक रोडवरील अंबिका पेंट्स हे कलरचे दुकान फोडणाऱ्या चौघा चोरट्यापैकी तिघा नोकरांना सदर बाजार पोलिसांच्या डीबी पथकाने अवघ्या चार तासात बेड्या ठोकल्या. बारा लाखापेक्षा अधिकचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. राकेश प्रभुदास मेहता यांच्या अंबिका पेंट्स दुकानात नोकर असलेल्या लालबागमधील शेख आमेर उर्फ राजू शेख यांनी आपल्या तीन मित्रांना सोबत घेऊन विविध रंगाच्या वीस लिटरच्या शहाण्णव बकेट्स, दहा लिटरच्या तीस, चार लिटरच्या चौदा बकेट तर अशोक लेलँड असा एकूण बारा लाख बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरला होता. गुन्हा दाखल होताच सदर बाजारात पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने आपली तपासणी चक्रे फिरवत अवघ्या चार तासात रिजवान खान, शेख आमेर आणि योगेश महादू गाडगे या तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून पाच लाख बावीस हजार रुपयांचे कलरचे पॅकेट्स आणि सात लाख रुपयांचे पिकअप असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर चौथ्या आरोपी यश खर्चणे हा सध्याला फरार आहे. सदर कारवाई वरिष्ठांसह पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे प्रमुख शैलेश मस्के, अंमलदार रामप्रसाद रंगे, जगन्नाथ जाधव, धनाजी कावळे, दुर्गेश गोफणे आणि लोंढे यांनी पार पाडली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
सर, काय कारवाई?
पोलीस स्टेशन सदर बाजार येथे फिर्यादी नामे राकेश मेहता यांनी तक्रार दिली होती की त्यांच्या अंबिका पेंट्स या दुकानामधून चोरी झालेली आहे. तशी तक्रार आल्याने डी बी पथकातील शैलेश मस्के पोलीस उपनिरीक्षक आणि त्याच्यासोबतची सर्व टीम यांनी गोपनीय माहितीदार आणि टेक्निकल टीमच्या अनालिसिसनुसार काही आरोपी ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून गेलेला सर्व मुद्देमाल आणि तो मुद्देमाल गुन्ह्यामध्ये वापरलेलं वाहन असा एकूण बारा लाख बावीस हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
माल
माल हा आरोपीच्या ताब्यातून जप्त केलेला आहे. पुढील तपास चालू आहे. यामध्ये तीन आरोपी आहेत. एक योगेश घाडगे, शेख आमेर आणि यश खरचणे हे त्याच दुकानात काम करणारे त्यांचे नोकर आहेत. त्यांनीच तर चोरी केली होती. त्यांच्याकडून कारवाई करण्यात आलेली आहे.
माल कुठे गेलं होतं सर घेऊन?
नाही, तो तपासाचा भाग आहे, तपासात चालू आहे.
कुठल्या कंपनीचे कलर्स वगैरे?
नाही, वेगवेगळ्या कंपनीचे आहेत कलर, वेगवेगळ्या कंपनीचे आहेत ते. एकूण तसं जवळपास वेगवेगळ्या कंपनीचे आहेत, असं सगळं सांगता येणार नाही, फार मोठा मोठा.
सर, कलरची किंमत किती आहे?
कलरची किंमत आहे बघा एकूण पाच लाख बावीस हजार रुपये.
आणि गाडीची किंमत सर?
गाडीची किंमत जवळपास सात लाख रुपये.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.